बुद्ध जयंतीनिमित्त कारंजा तालुक्यातील प्रत्येक ग्रामीण आणि शहरी विभागात निघाली शांतता रॅली. कारंजा लाड. कारंजा तालुक्यातील ग्रामीण क्षेत्रामध्ये तथागत गौतम बुद्ध जयंती निमित्त शांतता रॅली काढण्यात आली. ही रॅली कुठे सायंकाळी तर कुठे सकाळीच निघाली. कारंजा शहरामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून तर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संत श्री संत गाडगे महाराज चौक, राष्ट्रपिता महात्मा फुले चौक, राहुल नगर येथे रॅलीचे समापन झाले. तसेच आपण बघू शकता आमच्या माध्यमातून. भीमनगर येथे सायंकाळी बुद्ध बुद्ध धम्म जयंतीनिमित्त अभिवादन रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये भीमनगरातील उपासक उपासिका, बालबालिका आणि इतर नागरिक रॅलीमध्ये उत्साहाने सहभागी झाले होते. भीमनगर येथील तरुण मित्र मंडळ तसेच महिला मंडळ यांनी हर्षोल्लासात ही रॅली संपन्न केली. त्यानिमित्त उद्दिष्ट इंटरनॅशनल टीमच्या वतीने माननीय दिनेश राऊत सर यांनी मार्गदर्शन केले आणि आपल्या विषयात बुद्ध धम्म आणि त्यांची तत्त्वे सांगितली. तर बघूया, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live update.
भवनामध्ये अशोका हॉल आहे. अशोका का? कारण अशोकानं धम्मक्रांती केली. त्या अशोका हॉलमध्ये एक मोठी चेअर आहे, खुर्ची आहे. त्या खुर्चीवर राष्ट्रपती बसतात. राष्ट्रपतीच्या माग एक पूर्णाकृती म्हणजे पूर्ण उभा असलेला जो पुतळा आहे तो तथागत भगवान गौतम बुद्धाचा आहे आणि त्या ठिकाणी लिहिलेला आहे धम्मचक्र प्रवर्तनाय. त्या खुर्चीवर काय लिहिलेलं आहे? धम्मचक्र प्रवर्तनाय, म्हणजे धम्माची चक्र गतिमान करायला पाहिजे. हे राष्ट्रपतीच्या खुर्चीवर आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्धमय केला. हा जो भारत आहे हा भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्धमय केला. म्हणजे या पद्धतीनं जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी ब्ल्यू प्रिंट तयार केली होती, जी प्रतिकृती तयार केली होती, त्याला अंमलात आणण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धाचे जे विचार आहेत ते विचार संविधानाच्या माध्यमातून जिवंत ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून या प्रसंगी आपण जशी वंदना घेतली तशी अंमलात देखील आणली पाहिजे. आपण जशी पाली भाषेमध्ये वंदना घेतली ती अंमलात देखील आणली पाहिजे. अंमलात आणल्यानंतर आपला जो एक व्यवहार आहे तो समाजामध्ये एक चांगला व्यवहार दिसेल. आपल्या इथं सगळं एकदम खेळीमेळीचं वातावरण आहे आणि म्हणून आम्हाला नेहमी नेहमी या ठिकाणी यायला आवडते. आणि हे जे बौद्ध विहार आहे भीमनगर या ठिकाणी जे बौद्ध विहार आहेत अतिशय समतामूलक समताधिष्ठित बौद्ध विहार आहेत. सगळे सगळेच्या सगळे लोक या ठिकाणी एकोप्याने येतात. मिरवणूक असेल, भीम जयंतीची मिरवणूक असेल, बुद्ध जयंतीच्या निमित्तानं मिरवणूक असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतात. आम्ही येतो आणि नेहमी आम्हाला या ठिकाणी प्रबोधनाची संधी दिल्या जाते, कारण आम्ही काही दुसरे नाही, आम्ही काही प्रबोधनकार नाही, तुमच्यापैकी जाऊ, तुमच्याच परिवाराचा हिस्सा आहोत, म्हणून आम्ही नेहमी नेहमी या ठिकाणी येतो. मला आयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. खरं तर बराचसा मोठा इतिहास बुद्धाचा आहे. तो बुद्धाचा इतिहास एका तासामध्ये दोन तासामध्ये होणार नाही, तर फार मोठा इतिहास, कारण आपला इतिहास वैभवशाली आहे आणि इतिहास हा संपता संपणार नाही. परंतु तरी देखील या ठिकाणी मला थोडी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आयोजकांचा या ठिकाणी.